MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
आज आज शिरूर शहरामध्ये अ, माऊली आबा कटके हे आलेले आहेत आणि शिरूर हवेली शिरूर हवेली सध्या एक अ, गाजलेलं म्हणजे विधानसभेच्या मानाने एक गा गाजत असलेलं मतदारसंघ आहे. ह्याच मतदारसंघामध्ये अ, अजितदादा पवार यांनी अशोक पवार यांना चॅलेंज केलं होतं की मी बघतो तो आमदार कसा होत होचेल, हे सुद्धा एक चॅलेंज केलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमी आज माऊली आबा कटके हे सुद्धा एक ॲक्टिव्ह झाल्यासारखं वाटतात आणि त्यांनी जे उज्जैन यात्रा केली त्या उज्जैन यात्रेच्या ह्याच्यामध्ये भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. तर मला आपणास एक विचारायचं आहे की महाविकास आघाडी आज पण महाविकास आघाडीचे अ, मध्ये जर हे सध्याचे वातावरण आहे की आज एकीकडं एक बी जे पीची सीट आणि एक राष्ट्रवादी अ, शरद पवार गट हे दोन अ, आमने सामने एक मुख्य उमेदवार आहेत, तर आपण अ, कोणत्या दृष्टीने पाहता की आज आपण सध्या जो जनसंपर्क वाढवला उज्जैन यात्रेच्या माध्यमातून आपण बरेच लोकांच्या संपर्कात आणि लोकही सुद्धा आपल्याला आज सध्या एक चर्चा आहे की भावी आमदार हे प्रत्येक ठिकाणी असं बोललं जातं आहे, तर आपण काय सांगाल?
खरं तर तुमच्याकडनं हा प्रश्न मला अपेक्षितच होता. जरी महाविकास आघाडी असली तरी विद्यमान आमदाराची असलेली या मतदारसंघात पंधरा वर्षाची नाराजी, जे या मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यामध्ये ते झालेले अपयशी, खोटं बोला रेटून बोला, जे पंधरा वर्ष आश्वासनं दिली होती ती सोडवण्यात ते सपशेल अपयशी ठरलेले आहेत. आज आपण पाहतोय की घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचा विषय असेल, शिरूर नगर परिषदचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, हवेलीतले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, वाघोली न सोलापूर रोड ट्रॅफिकचे प्रश्न प्रलंबित आहेत, अशा अनेक समस्या, चाचकामांचा पाण्याचा विषय असेल, अशा अनेक प्रश्नांना गेले पंधरा वर्ष झालं की त्यांनी जी आश्वासनं दिली होती ते एकही आश्वासन त्यांनी अजूनपर्यंत पूर्ण केलेलं नाही आणि पाळलेलं नाही. खोटं बोला आणि रेटून बोला, लोकांची दिशाभूल करायची आणि पंधरा वर्षे त्यांनी जनतेच्या भावनेशी खेळण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या चुलीत पाणी ओतण्याचा आज कामगार देखील सर्वसामान्य सभासद हा रस्त्यावरती आलेला आहे. शिरूर हवेलीच्या विकासाच्या संदर्भामध्ये एक ठोस काम दाखवा तुम्ही की हे काम झालं आणि याच्यामुळं शिरूर हवेली तालुक्यात मोठं परिवर्तन झालेलं आहे. एक साध्या कुटुंबातील गोरगरीब कुटुंबातील एका मुलाला तरी नोकरी लावलेलं तुम्ही कधी पाहिलंय का? सगळ्यात मोठी एम I D C ही आपल्या शिरूर तालुक्यामध्ये आहे, हवेली तालुक्यामध्ये आहे, परंतु तुम्ही त्यातही सपशेलपणे अपयशी ठरलेला आहात. स्वतःचा कारखाना त्या ठिकाणी सभासदांचा कारखाना बंद का पाडून त्यात सगळे टेंडर सगळे पैसे त्या कारखान्याचे पैसे वापरले आणि स्वतःचा कारखाना उभा केला आहे. तो कारखाना तुमचा जोरात चालला आहे. जो एक काळी हा कारखाना या महाराष्ट्रातल्या अग्रगण्य कारखान्यामध्ये त्याची गिनती होत होती. परंतु आज आपण पाहतोय की सर्वसामान्य शेतकरी कामगार हा रस्त्यावर आलेला आहे आणि त्यांना त्याचं काय वाटत नाही. ते उलट मोठ्या अभिमानाने सांगतात की शेजारच्या तालुक्याचा कारखाना बंद पडून ते नाही आमदार झाले का, मग आम्हाला काय अडचण आहे. म्हणजे अशा प्रवृत्तीची जर माणसं पुन्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर थोपवण्याचं काम कुणी करत असेल तर आम्ही या ठिकाणी तळागाळातले प्रश्न सोडवण्यासाठी आणि ज्या पद्धतीने शिवसेनेच्या स्थापनेपासून आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकांनी रक्ताचं पाणी करून रात्रंदिवस कष्ट करून बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे, आदित्य साहेबांचे विचार हे समाजामध्ये पोच पोचवण्याचं काम केलेलं आहे, तो शिवसैनिक आज पेटून उठलेला आहे. आणि ज्या टायमाला शिवसेना आणि शिवसेनेचे विभाजन झालं, खऱ्या अर्थानं त्या टायमाला अनेक मंडळी पक्ष सोडून गेली, परंतु जरी हृदयाला वेदना होत होत्या तरी आम्ही त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या विचाराशी प्रेरित होऊन आम्ही पक्षाबरोबर ठाम राहण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळत असताना खऱ्या अर्थानं आम्ही पुन्हा एकदा पक्ष बांधणी त्या ठिकाणी यशस्वी झालेलो आहोत. चांगल्या पद्धतीची संघटना बांधलेली आहे. आम्ही एक शेतकरी कुटुंबातील, सर्वसामान्य कुटुंबातील असल्यामुळं आम्हाला प्रत्येक गोष्टीची, शेतकऱ्याच्या असतील, कामगारांच्या असतील, सर्वसामान्य माणसांच्या त्या ठिकाणी अडीअडचणी माहिती आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून देखील, पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून देखील ते सोडवण्याचा आम्ही खऱ्या अर्थानं या शिरूर हवेलीमध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि आता ही जी काही संधी आलेली आहे या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही आमच्या पक्षाकडं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडं त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे आणि निश्चितपणे पक्ष देखील सहानुभूतीपूर्वक त्याचा विचार करेल असं मला या ठिकाणी खऱ्या अर्थानं सांगावंसं वाटतं.
अ, नक्कीच अ, आज आपण शिरूर शहरामध्ये अ, विद्यमान आमदार हे जे सांगतात की मी वाघोलीचा सगळ्यात जास्त विकास क- करतोय, व्य- सर्वाधिक निधी दिलेला आहे आणि आपलं कार्यक्षेत्र हे वाघोली आहे आणि आणि आमदारांचं हे कार्यक्षेत्र म्हणजे श हवेली, तर अ, असं वाटतंय का की आमदार हे तिकडं जास्त लक्ष देतात आणि त्यामुळं आपण आज शिरूर हा शिरूर तालुक्यात जास्त लक्ष म्हणजे जास्त आपला इथं दौरा किंवा आपण इकडचे जे काही कार्यक्रम घेतले तर की एक अ, काय त्याला काय काय म्हणायचं, ते एक राजकीय खेळी म्हणायची का काय म्हणायचं?
असा काही विषय नाही आहे. ते त्यांच्याबद्दल त्यांना माहिती आहे, ते पंधरा वर्षात अपयशी झालेले आहेत. ज्या माणसाने पंधरा वर्षापूर्वी जी वाघोलीकरांना आश्वासनं दिली होती, रस्ते, ड्रेनेज, पाणी, आम्ही हे रस्ते करतो, आम्ही वाघोलीची ट्रॅफिकची समस्या सोडवतो, तोच आमदार आज पंधरा वर्षांनी त्याच समस्येसाठी तिथे येऊन नाचवतोय. मग याच्यापेक्षा वाईट दुर्दैव कुठलं? मग तुम्ही पंधरा वर्ष काय केलं? पंधरा वर्षात तुम्ही कुठला प्रश्न सोडवला? आज वाघोलीची लोकसंख्या चार ते पाच लाख झालेली आहे. अनेक प्रश्न प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. मग तुम्हाला जर तुम्ही जर वाघोलीत जाताय तर तुम्हाला पंधरा वर्ष जर तुम्ही काम केले तर तुम्हाला रोज तिथे येऊन बसायची काय गरज आहे? तुमचा कॉन्फिडन्स खाली गेलाय का? किंवा लोकांच्या वरचा तुमचा विश्वास उडालेला आहे? तर हे सगळे प्रश्न येणाऱ्या काळामध्ये जनता ठरवल काय करायचं काय नाही काय, आणि वाघोलीकरही ठरवतील किती कामं केल्यात आणि किती नाही, आणि तुम्ही किती खोटी आश्वासनं देऊन लोकांची दिशाभूल केली आणि कशा पद्धतीने तुम्ही लोकांच्या भावनेशी खेळलाय आणि कसं फसवलंय. आता लोक हुशार आहेत, आता पहिल्यागत अडाणी नाही राहिलेली, त्यामुळं जनता ठरवलं. आता येणाऱ्या काळामध्ये लवकरच समजेल तुम्हाला कशा पद्धतीने त्या ठिकाणी लोकांच्या तीव्र नाराजी आहे आणि त्याचं मतदानाच्या रूपांतर होऊन कशा पद्धतीने त्याचा आता निकाल येईल हे तुम्हाला येणाऱ्या काळात आता लवकरच समजेल.
अ, माऊली आबा कटके म्हणजे हे कोरी पाटी असं एक सगळीकडं आता एक पाहायला मिळतं की बुवा ही कोरी पाटी आहे, तर ह्या कोरी पाटीला नक्कीच अ, पक्ष संधी देणार का, आणि जर या पक्षाने दिलेली जबाबदारी आपण काय म्हणून कशी जबाबदारी पार पाडतो?
आता पक्षाकडं आमच्या आम्ही निश्चितपणे ज्या टायमाला सर्वजण पक्ष सोडून गेली त्या टायमाला आम्ही पक्षाबरोबर एकनिष्ठ राहण्याचा त्या ठिकाणी, एकनिष्ठ कशाला म्हणतात, ज्यांनी दहा ठिकाणी पक्ष बदलून दहा ठिकाणी नेत्यांना ला लाथा मारणे, त्यांच्या विरोधात कामं करणे, तुम्हाला मंत्रिपद दिलं नाही, तुम्ही पहिलं दादांच्या बरोबर गेला, तुम्हाला मंत्रिपद दिलं नाही, तुम्ही त्या लेटर हॅडवर साहेब पण गेलेले आहेत, तुम्हाला मंत्रिपद दिलं नाही म्हणून तुम्ही त्या मीटिंगमधून उठून आला आणि तुम्ही इकडे सांगायला लागले की आम्ही पवार साहेबांची एकनिष्ठ आहे. त्याला एकनिष्ठ म्हणत नाही, तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही इकडं आलाय, मला मंत्री व्हायचे, मला मंत्री व्हायचे. आपण तुम्ही सर्वसामान्य माणसाची किती कामं केलेली आहेत, तुम्ही सर्वसामान्य माणसाच्यात किती गेलेला आहे, मग हेच तुम्ही जर सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवले असते तर आज तुम्हाला एवढी धावपळ करायची काय गरज आहे? एवढं तुम्ही खोटं बोला पण रेटून बोला, ही त्यांची जी काही वृत्ती आहे आणि खुनशी राजकारणी, याला जनता निश्चितपणे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि पक्षाकडं आमची रास्त मागणी आहे की आपण त्या पद्धतीचा शिवसेनेची कुठं ताकद असेल पुणे जिल्ह्यामध्ये तर शिरूर हवेलीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची ताकद आहे आणि निश्चितपणे सर्वसामान्य शिवसैनिकांच्या ताकदीवर, जोरावर सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्व समाजातील घटक असतील, कामगार वर्गापासून सर्व यांना सगळ्या सर्वांना सोबत घेऊन ही जागा आम्ही निश्चितपणे जिंकल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही आणि पक्षाने देखील त्या पद्धतीचा त्या ठिकाणी विचार करावा असं मला सांगावंसं वाटतं.
हवेली तालुक्याचं प्रतिनिधित्व श- विधानसभेमध्ये अजून कोणाला मिळालं नव्हतं. आपल्या रूपानं हवेली तालुक्यातून विधानसभेत प्रतिनिधी जाईल तर आपलं अ, अशोक पवार यांच्या अ, समोर कडवं आव्हान उभं करण्यासाठी आपलं काय योजना आहे?
आता आपण विचारलं की हवेली तालुक्याला कधी प्रतिनिधित्व मिळालेलं नाही, हे आपलं सत्य आहे. हवेली तालुका हा तसा पाहिला तर महाराष्ट्रात सगळ्यात मोठा तालुका, हा सगळं पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल, याच्यामध्ये दहा ते बारा आमदार येतात जे सगळे हवेली तालुक्यामध्ये येतात. पण हवेली तालुका म्हणून कधी त्या ठिकाणी खरं तर हवेली तालुक्याला आमदार हा कधी मिळालेला नाही. परंतु शिरूर हवेलीत काम करत असताना आम्ही तालुका म्हणून त्या ठिकाणी कधी असं नाही की हा शिरूर तालुका हवेली तालुका असा मतभेद आम्ही कधी केला नाही. गेले पंधरा वर्ष झालं सातत्याने हवेलीकरांनी देखील तेवढंच प्रेम शिरूरचे जेवढे उमेदवार होते, जेवढे आमदार झाले सगळ्यांच्यावरती केलं. त्यामुळं आम्ही असा मतभेद कधी केला नाही की हा शिरूर तालुका, प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक व्यक्ती हा आमच्या कुटुंबातील आहे आणि त्या प्रत्येक व्यक्तीच्या ज्या काही समस्या आहे त्या आमच्या समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही आज समाजासमोर जाणार आहे आणि निश्चितपणे सर्व समाज देखील चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
अ, नक्कीच आपण पाहिले अ, माऊली आबा कटके हे वाघोलीचे एक प्रबळ दावेदार म्हणून, शिरूर हवेलीचे एक प्रबळ दावेदार एक म्हणून आज आपण पाहतोय. पुढील काळात पाहू, येणारा काळ पाहू कोण कोणाच्या समोर उभं राहील. मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.